तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण दर शनिवारला एक व्हिडिओ तयार करत असतो, मुलांना एक मार्गदर्शन देत असतो. तर आज आपण एक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना देऊया, बचतीचं महत्त्व, म्हणजे बचत केल्यानंतर त्याचं महत्त्व कसं होतं, आपण बचत कशी करावी यावरती आपण थोडंसं चिंतन मंथन करू. तर बचत करत असताना आपण तीन मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजे. बचत करत असताना साठ टक्के बचत एक टप्पा करायचा आहे, दुसरं तीस टक्के बचत आणि तिसरं दहा टक्के बचत. ते जे साठ टक्के जे बचत करायची आपल्याला, ती कुटुंबासाठी बचत करायची आपण कधी हे कुटुंबासाठी हे जे बचत राहील साठ टक्के हे कुटुंबाला तुम्ही जे काही कमवत असाल ते, आणि तीस टक्के बचत हे आपले बचतीमध्ये टाकायचे, बँकेमध्ये टाकायचे, हे बचत करायची. आणि दहा टक्के वाटल्यास तुम्ही कष्ट करता कमवता तर दहा टक्के तुम्ही स्वतःवर खर्च करा, वाटल्यास दहाला खर्च करा ना, अन्यथा करू नका, स्वतःवर करा नाही तर अन्यथा करू नका, ते तीस मध्ये समाविष्ट करा. उदाहरणार्थ समजा तुम्ही दहा हजार रुपये पगार कमवत असाल, कुठे लागले कामाला, तुम्ही दहा हजार रुपये तुम्ही लागून आले, कुठे कामाला लागला तर दहा हजार पैकी साठ टक्के भाग तुम्हाला जर बचत करायची असेल, कुटुंबाला द्यायचे, तर किती किती हजार रुपये द्यायला लागेल आपल्याला? सहा हजार. तुम्ही दहा हजारापैकी साठ टक्के म्हणजे सहा हजार रुपये तुम्हाला कोणाजवळ द्यायला लागेल? आपल्या कुटुंबासाठी, आई वडिलांसाठी, ज्यांनी तुम्हासाठी शिक्षणासाठी खर्च केला, तुम्हाला सगळ्या गोष्टी दिल्या त्यांनी, आणि ते कर्जात राहतात, ते बिचारे इकडून तिकडून पैसे काढून आणतात, सोनं गहाण ठेवतात आणि तुम्ही कामाला राहता आणि स्वतःसाठी जास्त खर्च करता. तसं न करता आपल्या घरी कुटुंबासाठी ज्यांनी आपल्याला आई वडिलांनी आपल्याला मोठं लहानाचं मोठं केलं, ते कर्जात डुबलेले आहे, त्यांच्यासाठी तुम्ही दहा हजारापैकी सहा हजार रुपये त्यांच्या हातात द्या. उरलेले मग तुमचे ते पैसे आहे तीस टक्के काय करा, तुम्ही बँके बँकेचं पासबुक काढा आणि त्याच्यात तुम्ही किती किती जमा करावं लागेल आपल्याला? तीन हजार रुपये जमा करावं लागेल. तुम्ही बँकेत जर गेला तर तीन हजार जमा करायचे, म्हणजे तुमचे ते दहा हजारापैकी महिन्याचे तीन हजार जमा झाले. आणि आता तुम्ही आता राहिले किती? ते हजार रुपये. ते एक हजार रुपये लागेल तुम्ही स्वतःसाठी ठेवा. आता एक हजारामध्ये तुम्ही कुठे मित्रासोबत कुठे जायचं, फिरायला जायचं, काही बघायचं आहे, काही करायचं आहे, तर हजार रुपयामध्ये तेवढाच खर्च करायचा, त्याच्यावर करा, शक्यतोवर कमी करायचा. आणि कमी झाला, हजारपेक्षा जरी कमी झाला तर तो आपल्या बचतीमध्ये तुम्ही टाका. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही भविष्यभर नियोजन जर केलं तर तुम्हाला कुणाकडेच पैसे मागण्याचे काही कारण होणार नाही आणि तुम्हाला गव्हर्नमेंट म्हणजे कुठल्याही बँकेचं कर्ज घेता घ्यायला लागणार नाही, तुमचं जीवन सुखमय जाईल. हे सुख सुखी जीवन जाण्याचा हा छोटासा फॉर्म्युला आहे. याप्रमाणे कटाक्षाने आपण तुम्ही हे करायचं, म्हणजे तुम्ही हे करा, पाळायचं त्याला. नाहीतर तुम्ही काय करा, बचतीचे पैसे काढायचे, एन्जॉय करायचं नाही. आपले बचतीचे पैसे भविष्यासाठी, तुमच्या बहिणीचं लग्न आहे, तुमचं शिक्षण आहे आणखी कुणाचं राहिलेलं त्याच्यावरती आहे, घरच्या बिमाऱ्या आहे, त्याच्यासाठी लागत तुम्ही इमर्जन्सी वापरू शकता. तो बचत तुमचे तीस टक्के जे बचत असते, तर असं जर केलं तर तुम्हाला कोणाचा समोर हात फैलायची वेळ येणार नाही आणि तुमच्यावर कधीही पैशाचं बर्डन येणार नाही आणि तुम्ही आत्महत्या करणार नाही. आत्महत्या न करणारा जो हा फॉर्म्युला यूज करेल तो आत्महत्या त्याला करायची गरज नाही. तर अशा प्रकारे हे बचतीचं महत्त्व तुमच्या समोर म्हणलं, याचं तुम्ही भविष्यात पालन करा आणि यानुसार वागा तर तुमचं खरोखरच तुम्ही सुखी राहाल. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.